नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी केंद्राचे रुपडे पालटून तेथील भिंती बोलक्या बनल्या आहेत. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मुले हसतील, खेळतील व अभ्यासही करतील या उद्देशाने नांदगाव तालुक्यातील अंगणवाडी केंद्राचे रुपडे पालटून तेथील भिंती बोलक्या बनल्या आहेत. कार्टूनसह महापुरुषांची छबी, बडबडगीते, कविता, गाणी आणि चंद्रयानची प्रतिकृती यामुळे नवीन अंगणवाडी इमारतीच्या भिंती चिमुकल्याशी संवाद साधू लागल्या आहेत. निर्णय घेण्याचे अधिकार आल्यानंतर महिलांमधील मूलभूत गुण असलेल्या संवेदनशीलता आणि सृजनता यांचा त्यांच्या कामातही कसा ठसा उमटतो हे नांदगाव तालुक्यातील स्मार्ट अंगणवाडी बघितल्यानंतर जाणवते. जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंता शैलजा नलावडे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या बोलक्या अंगणवाड्या हा सध्या कौतुकाचा विषय झालेला आहे. अंगणवाडी म्हटले की केवळ चार भिंती. या पारंपरिक अंगणवाडीत बालकांना शिकविले जातं. मात्र अभियंता शैलजा नलावडे यांच्या संकल्पनेतून अंगणवाडीतील सेवा अधिक प्रभावशाली बनविण्यासाठी इमारतीमध्ये रचनात्मक बदल केले. बोलकी भिंत चित्रपद्धतीचा अवलंब करत अंगणवाडी बांधकामे करण्यात येत आहेत. नांदगाव तालुक्यात एकोणचाळीस अंगणवाडी खोल्या बांधण्यात आल्या आहेत. पानेवाडी येथील अंगणवाडी केंद्राच्या रंगरंगोटी काम पूर्ण झाले आहे. बांधकाम अत्यंत दर्जेदार व देखण्या पद्धतीने करण्यात आले आहे. लहान मुले त्यांच्या पालकांचे मन रमेल अशा पद्धतीने या अंगणवाडी केंद्राचे काम करण्यात आले आहे. गावातील अंगणवाडी केंद्रे सध्या कात टाकू लागली आहेत.